नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari आपल्या समूहामध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नाशिक जिल्ह्यामध्ये भरपूर तालुक्यामध्ये लाल कांद्याची लागवड आहे ती 15 ऑगस्टच्या आसपास भरपूर प्रमाणात केली जाते. म्हणजे 15 ऑगस्टच्या आसपास लागवड होणार आहे, ते रोप अजून 15 दिवसांनी लागवडीला येणार आहे. पण तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन एक प्रॉब्लेम बघत आहात की जे रोप आहे ते पिवळं पडतंय आणि जी कांडी आहे ती होत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, जे हवामान आहे त्या हवामानामुळे जी रोपाची वाढ आहे ती झपाट्याने होत आहे. मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना आपल्या पिकामध्ये करू शकतो ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट मित्रांनो आपल्याला करायची की जो अबायोटिक स्ट्रेस आपल्या पिकावरती तयार होत आहे. अबायोटिक स्ट्रेस म्हणजे वातावरणात होणारे जे बदल आहे त्याच्यामुळे जो पिकावरती ताण निर्माण होतो, त्या ताणामुळे जी क्लोरोफिलची लेवल आहे ती कमी होते आहे. आता आपण भरपूर वेळेस बोलतो की कुठल्याही पिकामध्ये काळोखी काय येते, तर जेव्हा क्लोरोफिलची लेवल आहे ती वाढते त्यावेळेस पिकामध्ये काळोखी येते. मग क्लोरोफिलची लेवल वाढवण्यामध्ये झिंक सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट हे दोन जे घटक आहेत ते खूप जास्त प्रमाणात वर्क करत असतात. मग अशा वेळेस आपण कुठल्या फवाऱ्या घेतल्या पाहिजे, त्या फवाऱ्यांमुळे आपलं जे रोप आहे ते दणकट बनेल आणि काळोखीमध्ये येईल. कारण जितकं चांगलं रोप असेल तितकंच लवकर ते कांद्याला पिकअप घेणार आहे आणि तितके चांगले आणि व्यवस्थित कांद्याचं जे उत्पादन आहे ते आपल्याला होणार आहे. म्हणून आपण कुठलंही जे पीक आपल्या शेतामध्ये करतो त्यावेळेस रोपाची खूप जास्त प्रमाणात काळजी घेत असतो, तसंच कांद्याचंही आहे. मग मित्रांनो पहिली फवारणी मी तुम्हाला रिकमेंड करतो जे मॅग्नेशियम सल्फेट मार्केटमध्ये तुम्हाला भेटतं, जे स्पेशली वनिता ॲग्रोचं भेटलं तर ते तुम्हाला इथं वापरायचंय. ते मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते तुम्हाला 500 ग्रॅम एका 200 लिटरच्या टिपासाठी वापरायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला 500 ग्रॅम अँट्राकॉल वापरायचे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे अँट्राकॉल हे बाहेर कंपनीचं भेटतं आणि त्याच्यामध्ये प्रोपिनेब हा घटक 70% येतो आणि त्याच्यासोबत तुम्हाला अँबिशन वापरायचंय. अँबिशनमध्ये 46% अमिनो ॲसिड येतं. या फवारणीनं असं होईल की जी क्लोरोफिलची लेवल ती वाढेल, ज्याच्यामुळे जी रोप आहे त्या रोपाला काळोख येईल. दुसरी गोष्ट, जी पांढऱ्या मुळं आहे त्या पांढऱ्या मुळांची वाढ होईल आणि जो रोपाचा स्टंप आहे तो स्टंप सुद्धा व्यवस्थित बनेल. म्हणजे एकूण तुमच्या रोपाला ह्या फवारणीचा अधिक फायदा बघायला भेटेल. दुसरी फवारणी मी तुम्हाला सांगतोय, झिंक सल्फेट तुम्हाला वापरायचंय. जर वनिता ॲग्रोचं भेटलं तर तेच वापरा, कारण एक चांगली आणि नामांकित विश्वासू कंपनी आहे म्हणून मी तुम्हाला रिकमेंड करतोय, नाहीतर कंपनीशी आपल्याला काहीही घेणं देणं नाही. जे झिंक सल्फेट आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा 400 ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 22 टीन, ज्याच्यामध्ये कार्बनडायझिम हा घटक 50% येतो, हे 22 टीन तुम्हाला वापरायचं आहे 500 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं इसाबियन, जे सिजेंटा कंपनीचे येतं, ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड 61% येतं. तर हे इसाबियन तुम्हाला वापरायचं आहे पुन्हा एकदा 400 ml तुम्हाला इसाबियन वापरायचं आणि एकत्रित फवारणी द्यायची. चांगला रिझल्ट तुम्हाला या फवारणीचा सुद्धा बघायला भेटेल.
बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम हा येतोय की त्यांचं जे रोप आहे त्या रोपाची वाढ होऊन जाते आणि खाली काडी बनत नाही. त्यांच्यासाठी फवारणी सांगतो तुम्हाला. 14 ml एका 20 लिटरच्या पंपासाठी 14 ml व्यपसा वापरायचं आहे. व्यपसामध्ये तुम्हाला बघायला भेटतं डिफिकोनाझोल प्लस प्रोपिकोनाझोल. त्यातला जो डिपिकोनाझोल आहे तो एक उत्तम फंगायसाईड म्हणून काम करतो आणि जो प्रोपिकोनाझोल आहे तो क्रॉप रेग्युलेटर म्हणून अतिशय तगडा रिझल्ट तुम्हाला ह्या प्रोपिकोनाझोलचा आपल्या पिकामध्ये बघायला भेटतो. मग हे वापरायचं आणि त्याच्या जोडी तुम्हाला जे काही सीविड एक्स्ट्रॅक्ट मार्केटमध्ये उपलब्ध होईल ते वापरलं तरी चालतंय. पण जर बायोविटा एक्स अवेलेबल झालं तर नक्की बायोविटा एक्स वापरायचंय आणि ही फवारणी तुम्हाला द्यायची. पहिली फवारणी दिल्यानंतर काळजी घ्यायची की रोप जे आहे ते रेग्युलेट केल्यामुळे त्याची जी वाढ आहे ती थांबणार आहे, म्हणजे रोप कुठेतरी तुम्हाला पिवळं दिसणार आहे. मग एक काळजी घ्यायची, जी पहिली फवारणी मी सांगितली ती परत पुन्हा एकदा हे रेग्युलेटर मारल्यानंतर 8 दिवसांनी देऊन टाकायची आहे. तुमचं अतिशय काळोखीदार आणि जबरदस्त रोप तुम्हाला बघायला भेटेल याची शाश्वती मी तुम्हाला देतो. पुढच्या व्हिडिओमध्ये कांद्याबद्दल संपूर्ण बघूया की कांद्यामध्ये बेसल डोस कुठला टाकला पाहिजे, कांद्यामध्ये कुठले फंगायसाईड आणि इन्सेक्टिसाईडचा वापर केला पाहिजे, पांढऱ्या मुळांची वाढ जलद गतीने व्हावी यासाठी कांद्यात कुठल्या उत्पादनाचा वापर केला पाहिजे किंवा इथून इतर जे पीक आहे टोमॅटो असेल, कोबी असेल, सिमला असेल, इतर सर्वच पिकांबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी इथे थांबूया, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. Stay tuned.